नमस्कार, reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून केसांच्या बाबतीत मी एकही व्हिडिओ अपलोड केलेला नाही आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ रेग्युलर पाहत असाल तर त्याचे कारण देखील तुम्हाला माहीतच असेल. केसांची काळजी घेण्यासाठी एक महिन्यापासून मला अजिबात वेळ मिळालेला नव्हता आणि त्यामुळे फक्त मी रेसिपीजचे जे काही माझे व्हिडिओ होते तेच तुमच्याबरोबर शेअर करत होते. पण महिनाभर काहीही काळजी न घेतासुद्धा माझ्या केसांचा जो स्ट्रक्चर आहे, केसांची जी चमक आहे, सिल्कीनेस आहे, हा कुठेही कमी झालेला नाही. तर त्याचं जे काही सिक्रेट आहे ते तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. आता तुम्हाला इथे एक प्रश्न पडला असेल की माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नेहमी असं सांगते की केसांची तुम्ही जेवढी जास्त काळजी घेणार तेवढे जास्त फायदे हे तुम्हाला मिळणार आहेत. परंतु काहीही काळजी न घेतासुद्धा जर आपल्याला असा रिझल्ट मिळत असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे हे मी तुमच्याबरोबर आज या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. सव्वीस डिसेंबरला मी तुमच्याबरोबर all in one hair oil share केलेलं होतं आणि त्याचा इन्स्टंट जो काही रिव्ह्यू आहे तो देखील तुमच्याबरोबर शेअर केलेला होता. त्याचबरोबर मेहंदी लावल्यानंतर जर तुमचे केस हे जास्त ड्राय होत असतील तर मेहंदी ही कशा प्रकारे भिजवायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि तेवढेच शेवटचे माझे हेअर केअर रुटीन होतं जे मी फॉलो केलेलं होतं. त्यानंतर हे जे all in one hair oil आहे हे मी एक महिनाभर वापरणार आहे आणि त्याचा जो काही रिझल्ट किंवा रिव्ह्यू आहे तो देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे असं तुम्हाला सांगितलेलं होतं. परंतु त्यानंतर माझ्या मम्मीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्यात काही कॉम्प्लिकेशन्स होते, घराची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर होती, त्याचबरोबर जॉबमधला वर्कलोड, या सगळ्या गोष्टी सांभाळता सांभाळता कुठेतरी माझं स्वतःकडे दुर्लक्ष व्हायला लागलेलं होतं आणि केसांकडे लक्ष देण्यासाठी देखील माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता. तर या एक महिन्यामध्ये मी माझ्या केसांसाठी एक्स्ट्रा असं काहीच केलेलं नाही. तर हे जे all in one hair oil आहे याचाच वापर मी कंटिन्यू किंवा रेग्युलर बेसिसवरती करत राहिले होते आणि त्याचा जो काही रिझल्ट आहे किंवा त्याचा जो काही रिव्ह्यू आहे तो मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे जे हेअर ऑइल आहे हे मी आठवड्यातून दोन ते तीन वेळेस केसांना लावत होते. कधी केसांना रात्री हेअर ऑइल लावून मी सकाळी हेअर वॉश करत होते, तर जर माझ्याकडे अजिबातच वेळ नसेल तर सकाळी एक तास आधी केसांना हेअर ऑइलिंग करून त्याच्यानंतर एक तासानंतर मी हेअर वॉश करत होते. जेव्हा वेळ असेल तेव्हा हेच तेल मी डबल हीटिंग प्रोसेसमध्ये गरम करून त्यानंतर केसांवरती ॲप्लाय करत होते आणि जर वेळ नसेल तर तसंच थंड तेल देखील मी हे केसांना लावत होते. तर कोणत्याही प्रकारे जरी या तेलाचा वापर हा मी केलेला असला तरी देखील या तेलापासून मला मिळणारे फायदे हे तेवढेच जास्त तेवढ्याच प्रमाणामध्ये होते असं मला वाटतंय. आणि तुम्ही इथे बघू शकता माझ्या केसांवरती आफ्टर हेअर वॉश देखील एवढी चमक तुम्हाला दिसून येत असेल. त्याचबरोबर केस खूप सिल्की असे झालेले आहेत. केसांना एक वेगळाच बाउन्सीनेस देखील तुम्हाला इथे दा जाणवत असेल. माझे केस थोडे जाड झाल्यासारखे देखील मला वाटत आहेत आणि हेअरफॉल जो आहे तो देखील अगदी थोडासाच होतोय असं म्हणायला काही हरकत नाही. All in one hair oil हे जे आहे हे आपण हिवाळ्यामध्ये केसांमध्ये जो ड्रायनेस होतो आणि त्याच्यामुळे जो हेअरफॉल होतो तो रोखण्यासाठी बनवलेलं होतं. त्याचबरोबर हे जे हेअर ऑइल आहे हे डबल हीटिंग प्रोसेसमध्ये जर तुम्ही गरम करून केसांच्या मुळांना लावलं तर त्याचे खूप चांगले रिझल्ट हे तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहेत. त्याचबरोबर बाहेरचे जे जास्त किमतीचे केमिकलयुक्त प्रोडक्ट तुम्ही केसांसाठी वापरता त्याच्यामुळे तुमच्या केसांचा जो पोत आहे त्याचं जे नुकसान होतं ते टाळण्यासाठी देखील या तेलाचा खूप छान उपयोग तुम्हाला होणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये जेवढे प्रमाण या हेअर ऑइल बनवण्यासाठी लागणार आहे ते देखील मी सांगितलेलं आहे. तर असं हेअर ऑइल तुम्ही घरी एकदा तरी बनवून बघावं आणि कमीत कमी एक महिना तरी यूज करावं असं मला वाटतं. तर आता हे जे हेअर ऑइल आहे हे मी कोरड्या निस्तेज केसासाठी बनवलं होतं आणि त्याचे रिझल्ट देखील मला खूप अप्रतिम असे मिळालेले आहेत. आता थंडी संपून उन्हाळ्याला सुरुवात व्हायला लागलेली आहे, तर हा जो क्लायमेट चेंजचा कालावधी असतो याच्यामध्ये देखील आपला हेअरफॉल जो आहे तो भरपूर वाढतो. आणि या हेअरफॉल मागे जे मेन कारण असतं ते म्हणजे आपल्या शरीरात वाढलेली अतिरिक्त उष्णता आणि आपण पीत असलेल्या पाण्याचं कमी प्रमाण. तर याच्यामुळे जो हेअरफॉल होतो त्यासाठी आपल्याला हेअर ऑइलमध्ये देखील काही चेंजेस करावे लागणार आहेत. तर कशा पद्धतीचं तेल आपण वापरलं पाहिजे त्याबद्दलचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरात लवकर शेअर करणार आहे. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.